ज्याचा जो मूल्यांक आहे तो त्याच्या एकट्या त्या व्यक्तीसाठी काम करतो. तो जर एक अंकी असेल तर त्याप्रमाणे क्लिअर तुम्ही तसेच वागत असता. 2 अंकांमुळं जर तो मूल्यांक होत असेल तर त्यावेळेला तो काम करेलच असं काही. 3 तारीख असेल तर तो शिक्षणासाठी खूप चांगला आहे, किंवा 31 तारीख असेल तर तो शिक्षण पण आहे, नोकरी पण आहे आणि पैसे पण आहेत. या तिन्हीपैकी एकच काम तो जास्त करतो. क्रिएटिव्हिटीसाठी दुसरा अंक आहे आणि लिडरशिपसाठी दुसरा आहे. भाग्यांकावरनं काही नाही, म्हणजे भाग्यांक हा संपूर्ण फॅमिलीसाठी असतो. त्यात एक ज्यांचं आहे ते नोकरी पण करतात, त्यांना प्रमोशन पण मिळतं. पैशाचा नंबर 4 आहे, म्हणजे ह्या लोकांशी त्यांचं पडतं. 1 नंबरचे प्लस पॉईंट म्हणजे हे थोडेसे करारी असतात. 2 नंबरचं कामच असं आहे की तो कलाबाज आहे, कलाकारांसाठी चांगला आहे. सगळेच लकी आहेत, पण त्या त्या कामासाठी आहेत. म्हणजे तो बोलण्यासाठी चांगला आहे. 5 असलेल्या माणसाचं स्पीच सगळे लोक ऐकतात. 6 भावनिक नाही आहे. 7 नंबरचा एखादा मुलगा किंवा मुलगी कितीही चुकीची वागली तर त्याचे आईवडील म्हणणार हा माझा मुलगा चांगलाच आहे. हे लोक नाव घ्यायला सुद्धा घाबरतात.
आपण सगळे स्वतःला ओळखायचा प्रयत्न करत असतो, पण कधी विचार केलाय का आपलं मन, आपला कॉन्फिडन्स, त्याच्यानंतर आपली लव्ह लाईफ, हे सगळं जे काही आहे आपल्या आयुष्याबद्दल, आपलं career वगैरे, हे सगळं फक्त एका आकड्यामध्ये लपलेलं असू शकतं. तो आकडा असतो मूल्यांक किंवा भाग्यांक. आजचा जो आपला पॉडकास्ट आहे तो असणार आहे पूर्ण मूल्यांक आणि भाग्यांकबद्दल, की ते नंबर कसे ओळखायचे, त्याबद्दल कशी माहिती मिळवून घ्यायची आणि जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचा स्वभाव असेल, तुमचं लाईफ असेल, कसं डिकोड होऊ शकतं फक्त त्या एका नंबरवरून, ते आपण आजच्या या पॉडकास्टमध्ये जाणून घेणार आहोत. आणि माझ्यासोबत बसले आहेत सध्या बर्वे सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Maharashtra Jagranमध्ये. सर, भाग्यांक आणि मूल्यांक हा ओळखायचा कसा?
मूल्यांक ज्यावेळेला आपण तुमची जन्मतारीख असते, फक्त तारखेबद्दल बोललं तर मग 1 असेल तर 1 तुमचा मूल्यांक आहे, 5 असेल तर 5 मूल्यांक आहे. पण ज्यावेळेला 12 तारीख येते त्यावेळेला तो मूल्यांक त्या जे दिसतात ते नसतात. त्याची बेरीज जी होती ती 3 होती, दिसताना आपल्याला 12 दिसतो. जो अंक दिसत नाही आहे, 2 अंक येतील त्यावेळेला जे दिसतात ते नसतात, त्याची जी बेरीज आहे ती बेरीज करायची, तो आपला मूल्यांक असतो. भाग्यांक असाच आहे की ज्या संपूर्ण बेरीज करायची, महिना झाला म्हणजे जन्मतारीख, महिना आणि त्याचं संपूर्ण साल म्हणजे 1900 2000 असेल ते सुद्धा त्यात इन्क्लूड करायचं. या संपूर्ण जन्मतारखेची ज्यावेळेला बेरीज येते ते भाग्यांक असतं.
आता मूल्यांक आणि भाग्यांक याचा फरक काय आहे आणि हे कसे परिणाम करतात आयुष्यावर?
त्याच्यात फरक तर नक्कीच आहे, म्हणून तर त्याला वेगळी नावं आहेत. वेगळी नावं आहेत म्हणजे तो फरक आहे. मूल्यांक हा फक्त व्यक्तिगत तुमच्या पुरतंच काम करतो. ज्याचा जो मूल्यांक आहे तो त्याच्या एकट्या त्या व्यक्तीसाठी काम करतो. आणि भाग्यांक हा आपल्या संपूर्ण घरातल्या लोकांसाठी, म्हणजे भाऊ असेल, बहीण असेल, पत्नी असेल, आईवडील असतील किंवा आपली मुलं असतील, या सगळ्यांसाठी त्या भाग्यांकाचा उपयोग होतो किंवा चांगले वाईट परिणाम होत असतात.
मूल्यांक आपल्या व्यक्तिमत्वावर कसा परिणाम करतो?
मूल्यांक आहे तो जर एक अंकी असेल तर त्याप्रमाणे क्लिअर तुम्ही तसेच वागत असता. म्हणजे जर तो ज्या ग्रहाचा आहे त्या ग्रहाप्रमाणे तुमचं काम असतं. एखादा ग्रह नोकरीचं काम करणार आहे, एखादा ग्रह व्यवसायाचा आहे, एखादा ग्रह खूप अभ्यासाचा आहे. म्हणजे तुम्ही नापास तर व्हायची कधी भीतीच वाटत नाही तुमच्या शिक्षणात आणि उच्च शिक्षणाचे योग असतात. एक एक अंकी जर मूल्यांक असेल तर ते प्रॉपर काम करतात. पण ते जर 2 अंकांमुळं जर तो मूल्यांक होत असेल तर त्यावेळेला तो काम करेलच असं काही सांगता येत नाही. आता समजा 1 तारीख आहे 1 मूल्यांक आहे, 2 तारीख आहे 2 आहे, 3 तारीख असेल तर तो शिक्षणासाठी खूप चांगला आहे. पण तो जर 12 तारखेतून आला तर त्या माणसाचं शिक्षण होईलच असं नक्की सांगता येत नाही. किंवा 31 तारीख असेल तर तो शिक्षण पण आहे, नोकरी पण आहे आणि पैसे पण आहेत. या तिन्हीपैकी एकच काम तो जास्त करतो.
जर आता 3 अंक असेल तर तो आणखी काय काम करू शकतो?
3 अंक म्हणजे 3 अंक आलेत म्हणजे 1, 2 आणि त्याची बेरीज होऊन 3 असं म्हणायचं तुम्हाला. मग तो जर 3 अंक आला, त्याची बेरीज 3 झाली, हा मूल्यांक झाला. पण जर 1 आणि 2 मुळं आल्यामुळे त्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं शिक्षण फार होईलच हे सांगता येत नाही. अशा वेळेला त्याची बहीण, भाऊ जे अगदी जवळचे असेल, मोठा किंवा लहान, त्या व्यक्तीचं शिक्षण होतं. तो अंक घरातल्या जवळच्या बहीण भावासाठी नक्कीच काम करतो.
ओके. आता मूल्यांक म्हणजे 1 ते 9 येणारे आकडे. तर असं जर विचारायला गेलं तर कोणता असा अंक आहे जो लीडरशिप आणि क्रिएटिव्हिटी दाखवतो?
क्रिएटिव्हिटीसाठी दुसरा अंक आहे आणि लिडरशिपसाठी दुसरा आहे.
म्हणजे दोन्ही एकत्र 2 नंबरसाठी.
हां, ते 2 नंबर वेगळं काम करतात. एकच माणूस क्रिएटिव्हिटी करेलच असं नाही. हां, मगाशी म्हणाल्याप्रमाणे 2 अंकाची बेरीज होऊन जर मूल्यांक आला तर होईल. पण ज्याचा एक मूल्यांक आहे तो लिडरशिप करणार. त्याच्याबरोबर 8 अंक आला तर तो सुद्धा लिडरशिप करणार.
आता भाग्यांक आणि मूल्यांक हे जे असतात हे तुमचा खरा स्वभाव दाखवतात का, किंवा खरा स्वभाव डिकोड करू शकतात का लोकांना?
स्वभाव म्हणण्यापेक्षा तुमच्या परिणामच करत असतात ते तुमच्या संपूर्ण भविष्यावर. तुमच्या पत्रिकेमध्ये जर एक भविष्य लिहिलेलं आहे तर त्याप्रमाणे होत असताना जर मूल्यांक आणि भाग्यांक यांचे जर ते समअंक नसतील, मित्र अंक नसतील, तर तुमच्या ठरलेल्या घटना तुमच्याकडे होत नाहीत.
आता 2 लोकांचे, सपोज आता एक कपल आहे, त्यांचे दोघांचे पण सेम भाग्यांक आहे, म्हणजे तिचा पण 6 त्याचा पण 6 आहे, तर त्यांचं नातं टिकू शकतं का?
टिकू शकतं. भाग्यांकावरनं काही नाही. म्हणजे भाग्यांक हा संपूर्ण फॅमिलीसाठी असतो. ज्या ज्या वेळेला भविष्य बदलायची किंवा वेगळं व्हायची वेळ येते ती मूल्यांकामुळेच येते.
आणि मूल्यांक सारखा असला तर?
मूल्यांक सारखा असला तर पटतं.
पटतं.
ते मित्र अंक झाले ना, सम अंक झाले, एका कॅटेगरीतले झाले.
ओके.
फक्त त्याच्यामध्ये तुम्ही चांगला प्रश्न विचारला, पटतं का? ह्याच्यामध्ये 2 आला तर सगळ्यांचं पटेल, ह्याच्यामध्ये एक मूल्यांक आला तर मग घरात ऑर्डर द्यायची कोणी हा प्रश्न पडतो. दोघांनाही लिडरशिप करायची, मग त्यावेळेला थोडंसं अडचण येत होतं. मग त्यावेळेला तुम्ही प्रश्न विचारा, मग त्यावेळेला कोणाची सरशी होते किंवा कोण
मग त्यावेळेस कोण जिंकतं किंवा कोणाचं मत मांडलं जातं घरात?
चांगला प्रश्न विचारला. दोघंही मूल्यांक एक आहे, दोघांनाही लिडरशिप करायची आहे, पण त्याच्या जोडीला जे महिन्यामध्ये अंक येतील किंवा भाग्यांक जो येईल त्या माणसाप्रमाणे कोणीतरी त्यातला कमीपणा घेतो आणि एक जण कमीपणा घेतच नाही.
बापरे! म्हणजे फक्त मूल्यांक आणि भाग्यांकावर नाही तर त्याच्या पुढच्या नंबरवरून पण गोष्टी ठरतात. आता मी नेहमी असं ऐकलंय की नंबर 7 जो असतो त्याच्या 2 पर्सनॅलिटीज असतात. म्हणजे एक तो जगासमोर दाखवतो आणि एक त्याची त्याची स्वतःची पर्सनॅलिटी असते. तर हे किती खरं आहे?
तो केतू आहे. 7 नंबर म्हणजे केतू आहे. त्याचा स्वभावच चांगला आहे, तो सगळ्यांशी जमूनच घ्यायचं बघतो. आणि त्याला परत तुम्ही खरंच छान प्रश्न विचारताय. तो केतू म्हणून धरला जातो, पण त्याच वेळेला तो राहूचं पण काम करत असतो. हे कुठलाही ज्योतिष आपल्याला सांगत नाही. तुम्ही जर नवग्रह मंदिरामध्ये पाहिलं तर राहू आणि केतूच्या मूर्तीमध्ये त्या दोन एकच देवाच्या दोन मूर्ती आहेत. मग एक राहू झाला, एक केतू झाला. तुम्ही केतूचे उपाय करताना मी ज्यावेळेला लोकांना केतूचे उपाय सांगतो किंवा राहूचे उपाय सांगतो त्यावेळेला दोन्ही ग्रहांशी बोलायला सांगतो. मग तुम्हाला हा केतू दोन तऱ्हेचा दिसतो, तर त्यावेळेला ज्यावेळेला राहूचा प्रभाव पण त्याच्याबरोबर असतो त्यावेळेला एक दिसतो आणि प्रॉपर केतूच काम करतो त्यावेळेला एक दिसतो. म्हणून तुम्हाला ती दोन प्रकारची माणसं वाटतात.
मला असा प्रश्न होता की आता एका लिमिटनंतर आपण career आणि व्यवसाय या दोन गोष्टींमध्ये नेहमी अडकतो. तर कुठले असे नंबर आहेत ज्यांनी नोकरी करायला पाहिजे आणि कुठले असे नंबर आहेत ज्यांनी व्यवसायच करायला पाहिजे आणि का?
त्यात एक ज्यांचं आहे ते नोकरी पण करतात, त्यांना प्रमोशन पण मिळतं. आणि त्याच्याचबरोबर नोकरीसाठी 1, 5 आणि 9 याच्यात त्यातसुद्धा प्रॉपर नोकरी करतीलच असं नाही आहे, पण ह्या अंकांना बऱ्याचदा नोकरी करताना आपण पाहिलेलं आहे.
आणि व्यवसायाकडे
व्यवसायासाठी 2 आहे, 8 आहे आणि 4 आहेत आणि 6 आहे. हे 4 अंक आहेत ते व्यवसायाचे आहेत.
आता 4 नंबरचा उल्लेख झाला म्हणून विचारते की देवेंद्र फडणवीस असेल, यांची जी डेट ऑफ बर्थ आहे ती 22 आहे. अमित शहा असेल, हे पण 22 आहे, म्हणजे टोटल 4 येते. यांना चाणक्य म्हटलं जातं. तर ते का म्हटलं जातं आणि खरंच 4 नंबरचे लोक हुशार आणि चाणक्य असतात का?
तर मगाशी म्हटल्याप्रमाणे बघा झालं की ते 22मुळे 4 झालं ना. मग 4 हा मूल्यांक म्हटला जातो, पण त्याच्या मागे काय लपलंय तर तो 2 आहे. 2ची पण 7 आहे ना. 2 हा चंद्र आहे. चंद्र तुम्हाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 9 ग्रह प्रत्येकजण आपापलं काम करत असतो, हे तुम्हाला कुणी सांगणार नाही. प्रत्येक ग्रह आपलंच काम करतो, दुसऱ्याच्या कामात ढवळाढवळ करत नाही. एकमेव चंद्रग्रह आहे हा सगळ्या ग्रहांना कामाला लावतो. अशा ग्रहाचीच मदत जर 4ला मिळाली म्हणून ती लिडरशिप आहे.
ओके. 6 नंबर हा शुक्राचा नंबर असतो आणि 6 नंबरवाल्याकडे पैसा जास्त टिकतो किंवा जो ज्याच्या कोणाच्या आयुष्यात 6 नंबर जाणार त्याच्या आयुष्यात पैसा घेऊन जातो असं म्हटलं जातं. तर हे का म्हटलं जातं आणि 6 नंबरवाल्याने कुठले असे उपाय करायला पाहिजे जेणेकरून त्याचा पैसा अजून वाढेल किंवा समोरच्या व्यक्तीकडे देतात?
थोडंसं मला वेगळं बोलायला आवडेल, कारण जे काही आपण पाहतो, तुम्ही जे ऐकलंय हे सगळं अंकशास्त्राप्रमाणे. माझ्याकडं सूर्यकुंडली आहे. मी अंकशास्त्राचा अभ्यास करताना सूर्यकुंडलीचा अभ्यास केलेला आहे आणि अंकशास्त्राचे अंक थोडे वेगळे आहेत, सूर्यकुंडलीचे अंक काम करणारे वेगळे आहेत. तुम्ही काय म्हणालात आता, 6 नंबर पैशाचा आहे, शुक्राचा आहे म्हणून तो पैशाचा आहे. मी असं म्हणेन की तो 6 आहे, शुक्र आहे, इथपर्यंत बरोबर आहे. तो पैशाचा आहे हेही बरोबर आहे, पण तो पैसे खर्च करणार आहे, पैसे मिळवणारा अंक दुसराच आहे. आपण सगळे आत्तापर्यंत त्या 6मध्ये आणि पैशामध्ये अडकलेले, हे चुकीचं आहे. तुम्ही 6 नंबर हा पैसे खर्च करणार आहे म्हणून तो पैशाचा म्हटलेला आहे.
अजून एक मगाशी आपण डिस्कशन करताना बोलत होतो की फक्त तुमचा अंक कामाचा नाही, समोरच्याचा अंक पण मॅटर करतो, कपल्समध्ये म्हणा किंवा घरात म्हणा किंवा कुठेही पार्टनरशिप करायची असेल तर. तर मग तसे कुठले नंबर आहेत जे सोबत असले की त्यांचं छानच होतं किंवा जे सोबत आले की वाईट होऊ शकतं, म्हणजे व्यवसायात पण आणि पर्सनल लाईफमध्ये?
असं प्रत्येक अंकाचे असं प्रत्येक अंकाचे ठरलेले आहेत. म्हणजे 2 आला तर त्याच्याबरोबर मित्र अंक कोणते आहेत, सम अंक कोणते आहेत, हे चालतात. त्याचे शत्रू अंक जे आहेत, प्रत्येक मूल्यांकाला एक अंक असा असतो की 2 अंक असे असतात की ते शत्रू अंक असतात, 2 अंक असे असतात की मैत्री अंक असतात. मग झाले किती? 2 2 4 आणि हा एक मूल्यांक 5, राहिले किती? 4. हे 4 हे सममध्ये येतात, ना नफा ना तोटावाले. म्हणजे चला माझ्याबरोबर यायचं ना, गर्दी केली, हॉटेलमध्ये जेवायला मिळणार आहे, चला आपण फिरायला चाललो, असे असतात. पण जे 2 असतात ते खरोखर त्यांच्या मदतीचे असतात आणि 2 अंक असे असतात की त्याचे पाय ओढणारे असतात.
सर, आता तुम्ही मित्र अंक आणि शत्रू अंकाबद्दल बोलले, तर एक नंबर आहे, सपोज आता 7 नंबरचा आपण एक्झाम्पल घेऊ, महेंद्रसिंग धोनीचा नंबर आहे 7, तर 7 नंबरचे मित्र अंक कोणते आणि शत्रू अंक कोणते?
7 नंबरला मित्रांक 2 आणि 6 आहे, म्हणजे ह्या लोकांशी त्यांचं पटतं. जर व्यवसायवाला असेल, 7 नंबरचा व्यवसायवाला असेल आणि त्याच्याकडे 2 आणि 6 नंबरचं कस्टमर आलं तर त्यांचं छान पटतं, व्यवहार बरेच दिवस चालू राहतात, असं आहे. हे त्याचे मित्रांक आहेत. आणि शत्रू अंक ते 7चे 1 आणि 9 आहे. मग 1 आणि 9 वाल्यांशी कमी पडतं, पटतच नाही असं नाही, पण कमी पडतं. किंवा रोज आपल्याला पटताना दिसलं तर एक दिवस कधीतरी त्यांच्यामध्ये भांडणं होतात. मग जसं व्यवसायातलं तुम्ही विचारलं, पण नवरा बायकोमध्ये सुद्धा जर असं असेल तर पटण्यासाठी उपायच करावे लागतात. पटणार नाही, घर सोडून जातील असं नाही आहे, पण पटण्यासाठी उपाय करावे लागतात.
सर, आता आपण मित्र अंक, शत्रू अंकबद्दल बोललो, पण आता मला तुम्हाला विचारायचं आहे की 1 ते 9 हे जे मूल्यांक आहे यांचे वैशिष्ट्य काय आहेत? म्हणजे सपोज आता 1 नंबर आहे, त्याचे प्लस पॉईंट काय आहे आणि निगेटिव्ह पॉईंट काय असू शकतात?
1 नंबरचे प्लस पॉईंट म्हणजे हे थोडेसे करारी असतात, स्वतःच्या निर्णयावर ठाम असतात, यांना अधिकार गाजवायला आवडतं आणि हे अधिकारीच होतात. त्यांचं नेहमी प्रमोशन होतं, चांगल्या पोस्टवरती असतात आणि हे नोकरीमध्ये समाधान मानणारे असतात. हे व्यवसायाकडे बघत नाहीत. ह्यांच्याच्यानी व्यवसाय करताना कोणाची तरी मदत घ्यावी लागते. व्यवसायात पूर्ण यश येईलच याची खात्री नाही.
सर, आता नंबर 2 बद्दल काय सांगाल? तो मूल्यांक कसा आहे?
2 नंबर सगळ्यात चांगला, म्हणजे 2 नंबरचं कामच असं आहे की तो कलाबाज आहे, कलाकारांसाठी चांगला आहे, खेळातल्या लोकांसाठी चांगला आहे, मनाने चंचल आहे, तो सगळ्यांना धरून जाणार आहे, सगळ्यांशी संबंध चांगले ठेवणार आहे. तुम्ही पहा, जे जे 2 तारखेचे ते कधी चुकीचं वागत नाहीत, सगळ्या चुकीचं वागत नाहीत म्हणण्यापेक्षा कोणाशी रागाने बोलत नाहीत, सगळ्यांशी छान बोलतात, संबंध चांगले असतात, पटत नसलं तरी गोड बोलतात.
2चे मायनस पॉईंट काय आहेत?
2चं फार मायनस पॉईंट नाहीच आहेत, कारण तो ग्रह सगळ्यांना धरून जाणार आहे. त्यातला एक मायनस पॉईंट असा आहे की ते लोक फार चंचल असतात. आज सकाळी एक ठरवलं, संध्याकाळी दुसरं ठरवतात, दुसऱ्या दिवशी परत तिसरं ठरवायची त्यांची तयारी असते. चंचलपणा आहे, बाकी काही नाही. पण त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जो ग्रह येतो ना, त्याचं चांगलं का वाईट ह्याचं पटत नाही, त्याच्यावरती त्या माणसाचं career ठरतं. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण जर द्यायचं झालं तर ते त्याच्या मागणं आलेला सूर्य त्याला चालत नाही, त्याच्या पुढे सूर्य असला तर चालतो.
नंबर 3 जो आहे तो नेहमी लकी आहे असं म्हटलं जातं, तर नंबर 3 कसा आहे याबद्दल काय सांगाल?
मी तुम्हाला परत एकदा सांगेन की सगळेच लकी आहेत, पण त्या त्या कामासाठी आहेत. मग नंबर 3 लकी कोणाला आहे? तो विद्यार्थ्यांना आहे. भरपूर अभ्यास करणार, म्हणजे कमी अभ्यास केला तरी ते चांगल्या मार्काने पास होणार, कारण तो ग्रह त्यांच्याबरोबर आहे. 3 म्हणजे गुरुग्रह, हा सगळ्यात मोठा ग्रह आहे आणि तो लकी एवढ्यासाठी आहे की तो अभ्यास चांगला होतो, ते जास्त शिकल्यामुळे त्यांची प्रत्येक ठिकाणी वाहवा होते किंवा तिकडे त्या नॉलेजचा त्यांना उपयोग होतो, हा त्याच्यासाठी आहे. मग हा लग्नासाठी पण उपयोगाचा आहे, स्वतःची प्रॉपर्टी करण्यासाठीचा पण उपयोग आहे, अध्यात्मासाठी पण उपयोग, जे ज्योतिषी आहेत ज्यांना अध्यात्माचा अभ्यास करायचा आहे, त्या सगळ्यांसाठी तो उपयोगाचा
नंबर 4 जो आहे तो चाणक्याचा नंबर, म्हणजे फडणवीस असतील किंवा अमित शाह असतील, या दोघांची पण डेट ऑफ बर्थ 22 आहे आणि त्यांचा नंबर 4 आहे. तर 4 हा नंबर खरंच हुशार लोकांचा नंबर आहे का, किंवा काय सांगाल त्या नंबरबद्दल?
आहे. 4 नंबर हा पैशाचा नंबर आहे, खरोखर पैशाचा नंबर आहे. मग ती हुशार कशामुळे झाला किंवा तुम्ही जे चाणक्याची जोड त्याला देता ती तो 22मुळे झालेला आहे. 2 वेळा 2 आल्यानंतर तो 4 झाल्यामुळे तो चाणक्य नंबर म्हटला जातो. पण नुसता 4 म्हटला तर तो पैशाचा नंबर आहे.
1, 2, 3, 4 मध्ये आला, कुठली बेरीज न होता 4 आला तर तो पैशाचा नंबर आहे. त्या व्यक्तीला कधीही पैसे कमी पडत नाही.
यांचे मायनस पॉईंट काय आहेत?
मायनस पॉईंट आहे की तो जर त्याचा नीट उपयोग केला नाही, त्या लक्ष्मीला त्यांनी इज्जत दिली नाही, म्हणजे त्याच्याप्रमाणे चांगली कामं नाही केली तर तो टिकतही नाही. जर वाईट कामं केली किंवा त्या पैशाचा दुरुपयोग केला तर तो टिकत नाही.
नंबर 5 बद्दल काय सांगाल?
5 फार चांगला नंबर आहे. 5 खूप गोष्टी करतो, म्हणजे तो बोलण्यासाठी चांगला आहे. 5 असलेल्या माणसाचं स्पीच सगळे लोक ऐकतात, ते स्पीकरसुद्धा होऊ शकतात. समोरच्या व्यक्तीला सांगितल्यावर, एकदा सांगितल्यावर त्यांचं बोलणं कळतं, साठवायची सवय असते. अशी व्यक्ती लहानपणापासूनच्या मित्रमैत्रिणींना साठवलेलं असतं, वस्तू साठवतात, पुस्तकं असतात, अध्यात्माबद्दल आणि त्याच्याचबरोबर गूढ शक्तीबद्दल अभ्यासाची त्यांना आवड असते आणि अध्यात्मामध्ये पाहिजे तेवढी प्रगती करू शकतात.
आणि 6 नंबर, 6 नंबर हा खूप भावनिक नंबर आहे, इमोशनल नंबर आहे असं म्हटलं जातं, तर त्या मूल्यांकाबद्दल काय सांगाल?
6 भावनिक नाहीये, तो दुसऱ्याला भावना व्यक्त करण्याला लावणार आहे. बघा कसा फरक आहे. हा शुक्राचा नंबर आहे, हा शुक्र फक्त अट्रॅक्ट करतो आणि तो त्याच्या धुंदीत असतो. समोरचा त्याला जपण्यासाठी त्याच्या भावना व्यक्त करतो. त्याला असं वाटतं ही खूप चांगली व्यक्ती आहे, दिसायला चांगली आहे, वागायला चांगली आहे, असा तो समोरच्याचा समज होत राहतो. ते कसेही असले तरी चांगले दिसतात, चांगले वाटतात. मग समोरच्याला भावना व्यक्त करणार. हा भावनिक म्हणजे काय आहे, स्वतः भावनिक अजिबात नाही आहे, दुसऱ्याला भावनिक करणारा नंबर आहे. ही तुम्हाला नवीन माहिती मिळाली आज.
हा, आज नवीन मिळाले. 7 नंबर बद्दल काय सांगाल?
7 हा सगळ्यांचा पटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला जमेची बाजू सांगतो. ज्यांना ज्यांना पार्टनरशिप करायची, भागीदारी करायची, भागीदारी ज्यांच्या जन्मतारखेत 7 आहे त्यांनी भागीदारी केली नाही तरी चालते. हां, ज्ञान नाही आहे त्या व्यवसायाचं किंवा भांडवल नाही आहे म्हणून त्या तुम्ही पैसे घ्या, त्या माणसाला मदतीला घ्या, पण अशी व्यक्ती स्वतःच्या जीवावर काहीही व्यवसाय करू शकतात.
आणि यांचं लव्ह लाईफ वगैरे कसं असतं 7 नंबरवाला?
7मध्ये लवचं नाही आहे, ते सगळ्यांशीच चांगलं वागायचं त्यांना, ते प्रेमानेच वागतात सगळ्यांशी. 7 नंबरचा एखादा मुलगा किंवा मुलगी कितीही चुकीची वागली तर त्याचे आई-वडील म्हणणार हा माझा मुलगा चांगलाच आहे. बाहेर सगळ्यांना सांगताना सांगणार हा माझा मुलगा चांगला आहे, आणि त्यांची मुलंसुद्धा त्यांना चांगली साथ देतात.
बापरे, कमाल आहे 7 नंबर म्हणजे. 8 नंबरकडे जाऊया. 8 नंबर म्हणजे इन्फिनिटीचा नंबर येतो, त्याला अंतच नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
हे लोक नाव घ्यायला सुद्धा घाबरतात. 8 म्हणजे शनी महाराजांचा आहे आणि हे खूप कडक आहेत. देतील त्याला भरभरून देतील आणि राग आला तर त्याच्याकडे बघणार सुद्धा नाही.
आणि सगळ्या ग्रहांचे अंक आपण पाहिले, सगळे ग्रह त्या अंकाचे काम करतात. शनी महाराज तुमच्या जर जन्मतारखेत असतील तर तुमच्यासाठी काम करायला ते आजही किती वय झालं तरी बाहेर पडत नाहीत. तुम्ही शरण जावं लागतं, त्यांच्या मंदिरात जावं लागतं, माफी मागावी लागते आणि त्यांची मदत घ्यावी लागते. हे करून बघा, भरभरून मिळेल तुम्हाला.
8 नंबरचे निगेटिव्ह पॉईंट्स काय आहेत?
8 ज्यांच्या जन्मतारखेत आहे त्यांना पोटाचं, पायाचं, पाठीचं दुखणं होतं आणि त्या घरामध्ये आणखीन लोकांना असू शकतं. म्हणजे नवरा बायकोंचे ग्रह लग्न झाल्यावर एकमेकासाठी ते दोन्ही ग्रह काम करतात. मग ज्यांच्या जन्मतारखेत 8 आहे त्याच्या पत्नीला किंवा त्यांच्या मिस्टरांना हे पाय, पोट आणि पाठ ह्याचं दुखणं हमखास देणार घरामध्ये.
आता शेवटचा नंबर आहे आपला 9 नंबर, तर याचे काय प्लस पॉईंट आहे, काय निगेटिव्ह पॉईंट आहे, हा अंक कसा आहे?
हा अंक खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे हा मंगळ ग्रहाचा अंक असल्यामुळे, मग तुम्ही पत्रिकेमध्ये मंगळ म्हटलं की घाबरतात, सगळ्या मुली तर घाबरतातच की आता लग्नाचं काय होणार आहे. हा तसा मंगळ नाही आहे, हा तुम्हाला यशस्वी करणार आहे, प्रसिद्ध मिळवणार आहे, बक्षिसं देणार आहे. 9 ज्यांचा मूल्यांक आहे अशा व्यक्ती फेमस असतात, त्यांना बऱ्याच बक्षिसांची म्हणजे बक्षिसं मिळायची सवयच झालेली असते, इतकी बक्षिसं मिळतात.
आता 9 नंबरबद्दल काय निगेटिव्ह गोष्टी आहेत ज्या त्यांनी करायला नाही पाहिजे?
नाही, असं काही नाही आहे. 9मध्ये निगेटिव्ह एवढंच आहे, ज्यांचा प्रॉपर मूल्यांक 9 आहे किंवा भाग्यांक 9 आहे अशा व्यक्तींनी अगदी घराच्या जवळ कामधंदे पाहू नयेत. व्यवसाय असला तरी आणि नोकरी असली तरी ते थोडंसं घरापासून लांब जायला पाहिजे. वेगळ्या शहरात गेले तरी चालतील, त्याच शहरामध्ये 5-10 किलोमीटरपेक्षा लांब गेले तर त्यांना यश येतं. अगदी घराजवळ व्यवसाय असेल तर त्यांना यश येत नाही.
सर, लग्न करायच्या वेळेस नेहमी कुंडली बघितली जाते, तर प्रेमविवाह असेल किंवा विवाह असेल यामध्ये कुंडली बघणं किती गरजेचं आहे आणि यामध्ये मूल्यांक किती महत्त्वाचा आहे?
मूल्यांक आम्ही ज्यावेळेला पत्रिका पाहतो किंवा तुमची जन्मतारीख पाहतो तर शुक्राचा नंबर असेल म्हणजे 6 मूल्यांक असेल तर 80% लोक मुलांचं किंवा मुलींचं कोणाची 6 तारीख असेल तर 80% मुला-मुलींचं लव्ह मॅरेज होतं.
आणि अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज होऊ शकतं, पण मग ते नात्यातलं असतं, कुठल्या तरी ओळखीचं असतं, घरातल्यांनी बोलले, पण त्यांना माहीत असलेली मुलं किंवा मुली असतात.
ओके. आता लग्न वगैरे सगळं सुरू होणार, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर लग्न सुरू होतात, तर मला एक प्रश्न विचारायचा होता की प्रेमविवाह असो किंवा विवाह असो, अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो, यामध्ये कुंडली बघणं किती महत्त्वाचं आहे आणि बघावं की नाही बघावं?
नाही, बघितली पाहिजे. तुमची पत्रिका नसेल तर नवीन करून घ्या, ती पहा. पत्रिका पाहिल्याशिवाय लग्न करण्यामध्ये खूप मोठे धोके असतात. काही मुलांच्या किंवा काही मुलींच्या लग्नामध्ये 2 लग्नाचे योग असतात. हे जर गुरुजींनी पाहिलंच नाही किंवा तुम्हाला कळालंच नाही तर चुकीच्या माणसाबरोबर लग्न होतं आणि वर्ष 1.5 वर्षासाठी नाव खराब होतं, पैशाचं नुकसान होतं आणि मग पुढच्या लग्नासाठी परत प्रॉब्लेम सुरू होतात.
सर, आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, त्याचे उत्तर द्या मला, की कोणता असा मूल्यांक आहे जो सर्वात जास्त लॉयल असतो, प्रामाणिक असतो?
5 मूल्यांक असतो, तो सगळ्यांना धरून असतो. त्याला साठवायची सवय असल्यामुळे तो सगळ्यांना कुठेही नुकसान पोहोचवत नाही आणि दुसऱ्याच्या भानगडीत फार जरी लक्ष दिलं तरी ते सगळंच मला पाहिजे असं कधी त्याचे विचार नसतात.
कोणता असा मूल्यांक आहे जो प्रेमात पटकन पडतो आणि का?
6 मूल्यांक. तो शुक्र आहे ना, त्याला सगळं छानच पाहिजे असतं. जरा छान व्यक्ती दिसली की तो त्याच्या प्रेमात पडतो.
कोणत्या मूल्यांकाचे लोक आहेत ज्यांचा हार्टब्रेक लवकर होतो, मन लवकर तुटतं?
2 नंबर.
कोणता असा मूल्यांक आहे जो एकदा प्रेमात पडला की कायम टिकून राहतो, गिवअपच करत नाही?
त्याला 6 म्हणजे 7 मूल्यांक पाहिजे, पण तो कसा पाहिजे तर 1 आणि 6, 16 तारखेचा जो 7 येतो तो टिकून राहतो.
कोणता असा मूल्यांक आहे जो प्रेमापेक्षा जास्त career निवडतो, म्हणजे पर्सनल लाईफपेक्षा जास्त त्याचं प्राधान्य त्याच्या नोकरीकडे असतं?
1 नंबर सूर्याचा नंबर आहे.
कोणते असे मूल्यांकाचे लोक आहेत जे खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत?
7, 5, 2.
कोणता असा मूल्यांक आहे जो खूप जास्त प्रॅक्टिकल असतो?
1, 8 आणि 9.
कोणता असा मूल्यांक आहे ज्यांचं लॉंग डिस्टन्स, म्हणजे पेअर हवी आहे मला याच्यात, की लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप जास्त टिकतं?
ज्यांच्या जन्मतारखेत 2 आणि 7 आहेत, संपूर्ण जन्मतारखेत असू दे किंवा मूल्यांक असू दे, हे कधीच एकमेकाला सोडत नाही.
कोणते असे मूल्यांक आहेत जे ट्रू सोलमेट आहेत, ज्यांची जोडी खूप उत्तम होऊ शकते?
एक ज्यांची जोडी एक होताना म्हणजे जो मूल्यांक आहे, समजा 12 नंबरमधनं 3 आला, 21मधनं 3 आला आणि तो 3 मूल्यांक आहे, मग अशा वेळेला 1 किंवा 2 मूल्यांकवाले अशा जोड्या ते टिकतात.
कोणत्या अशा मूल्यांकाचा जोडा आहेत ज्यांनी लग्न केलं तर ते अप्रतिम आहे आणि ज्यांनी लग्न केलं तर ते खराब होऊ शकतं, तुटू शकतं, डिवोर्स होऊ शकतो?
नाही, असं मूल्यांकावरून नाही सांगतायत, कारण त्याला आणखीन काही गोष्टी जबाबदार आहेत, त्यांचे पुढचे जे अंक आहेत. मग ह्याच्यापेक्षाही दुसरे अजून आहेत की हे तुम्ही आजपर्यंत कोणी सांगितलेलेच नाहीत, कुठल्याही चॅनेलवर ते आलेलं नाही किंवा कुठल्या मुलाखतीत नाही, कोणी त्यांचे जातक आल्यावर पण सांगितलेले नाहीत. हे ते जर तुम्हाला मूल्यांक आणि भाग्यांकाच्या पुढे कोणी गेलेलंच नाही ना. मग त्याच्यामध्ये अजून स्वाधीन अंक आहेत, देवाधीन अंक आहेत, संपूर्ण जन्मतारखेतला एक प्रमुख अंक पण आहे, हे कोणीच बघत नाही. पण मी माझ्याकडे आलेल्या जातकांचं ते पाहतो आणि त्यामुळे मी ज्यावेळेला सांगतो त्यांना परत कुठल्याच ज्योतिषाकडे जावं लागत नाही.
एकंदरीत तुम्ही सांगितलं तर स्वाधीन अंक, देवाधीन अंक आणि प्रमुख अंक, तर याचा आयुष्यावर किती परिणाम पडतो?
प्रमुख अंक जो आहे तो मूल्यांकापेक्षाही जास्त काम करायला लागतो. जसं तुम्ही कुंडलीचा उल्लेख मगाशी केला होता, कुंडलीमध्ये आपल्या राशीचे आपण भविष्य पाहतो, पण राशीबरोबर भविष्य पाहताना लग्नरास पण पाहावी लागती. ह्या दोन्ही राशींचं जेव्हा भविष्य पाहतो ते मॅच करतो, त्यावेळेला त्याचं एक अगदी खरं उत्तर तुम्हाला मिळत असतं. तसं ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रमुख अंक आणि मूल्यांक या दोन्हीचे जे काही गुण आहेत ते तुमच्यासाठी काम करतात.
ओके. अजून एक असतं की एक चालू नाव असतं आपलं, जसं की एक XYZ व्यक्ती आहे त्याचं चालू नाव काहीतरी आहे आणि त्याचं जन्मनाव काहीतरी वेगळं असतं. तर त्यावेळेस काय करायला पाहिजे किंवा ते कुठल्या याने समोर जातं, त्याचा numerology शी काय संबंध आहे?
खूप चांगला प्रश्न विचारला. कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे ही जुनी भावना आहे लोकांची की खरं नाव कळायला नको, त्या नावावर ब्लॅक मॅजिक होईल म्हणून ते नाव लपवायची सवय लागली, किंवा नावरस काहीतरी आलंय म्हणून ते नाव ठेवलं आणि ते अवघड आहे उच्चारायला म्हणून पप्पू, बंटी वगैरे असं काहीतरी नावं येतात. पण तुम्हाला सांगू का, ह्या नावामुळे तुमचं चांगलंही होऊ शकतं, वाईटही होऊ शकतं. कारण काय आहे तुम्ही विचार, म्हणजे हे चांगलंही होऊ शकतं आणि वाईटही होऊ शकतं.
आता तुम्ही मला सांगितलं की चांगलं पण होऊ शकतं आणि वाईट पण होऊ शकतं, तर हे कुठपर्यंत जाऊ शकतं, याचा किती जीवनावर प्रभाव पडू शकतो?
तुम्ही आज आपल्याकडे बघा, नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल करायची गरज भासायला लागली आहे.
बरेचसे सेलिब्रिटीज वगैरे सगळे नाव बदलतात.
नाही, आपणही बदलायला हरकत नाही. जर गरज असली तरच बदललं पाहिजे. मूल्यांक आणि भाग्यांक हे जर मित्रांक नसतील तर ते बदलावं लागतं. मग जर तुमचं नाव खूप छान आहे, त्यांची बेरीज एक येते, मूल्यांक भाग्यांक मित्रांकात येत आहेत आणि ते नाव न घेता जर तुम्ही दुसरं नाव वापरलं आणि त्यांची बेरीज परत जर तशी नाही झाली, मित्रांकात नाही आली, तर मग तुम्हाला त्रासच होणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतः ते नुकसान करताय नाव बदलून.
ओके.
मग स्पेलिंगमध्ये बदल करा, इथपर्यंत केल्यानंतर उपयोग होतो.
मूल्यांक, भाग्यांक आणि हे जे तुम्ही अंक सांगितले, स्वाधीन अंक असेल, देवाधीन अंक असेल किंवा प्रमुख अंक असेल, या सगळ्यांचा राशीसोबत काय कनेक्ट आहे, जन्मरास?
आणि राशीशी काही संबंध नाही. हे अंक ह्यांचं काम करतात, त्यामुळे तुम्ही राशीवरनं बघितलेलं भविष्य आहे ते आणि हे कुठेतरी 60-70% मिळतं जुळतंच असतं. पण राशीशी मॅच करायला जाऊ नका, या अंकांप्रमाणे जा, त्या त्या ग्रहांची ती कामं करत राहा, तुम्हाला त्याच्यातनं फायदाच होईल.
जर आता एक शेवटचा प्रश्न घेते की मूल्यांक आणि भाग्यांकामध्ये जर मित्र अंक नसतीलच तर त्यांनी काय करायला पाहिजे?
खूप सोपा उपाय. तुमचं जे स्पेलिंग आहे त्याची बेरीज, त्या अंकांची बेरीज करायची, ती जर मूल्यांक आणि भाग्यांक मित्र अंक नाही आहेत तर ते मित्रांक करण्यासाठी स्पेलिंगमध्ये थोडासा बदल करायचा. मग ते 1, 2, 3 असे वाढवून ती बेरीज कमी जास्त करता यायची.
एकंदरीत काय तर प्रत्येक प्रॉब्लेमचं, म्हणजे मूल्यांकाचं असेल, राशीचं असेल, ग्रहाचं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्याचं सगळ्यांचं सोल्युशन आहेत आणि उपाय मिळू शकतात. आणि ते जर तुम्हाला उपाय माहिती करून घ्यायचे असेल किंवा तुमच्या आयुष्यात या संदर्भात काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही थेट सरांकडे जाऊन त्याचे सोल्युशन घेऊ शकता. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांना थेट फोन पण करू शकता. आणि जर तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल आणि थोडाफार हेल्पफुल झाला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
की तुम्हाला अजून यांच्यासोबत कुठल्या विषयांवर चर्चा करायला आवडेल, कारण की सरांना 40 वेगवेगळे विषय आहेत ज्यांचा सरांचा अभ्यास झाला. मग त्याच्यात वास्तुशास्त्र असेल, numerology असेल, भविष्य असेल, पाम रिडिंग असेल, फेस रिडिंग असेल, एवढ्या सगळ्या गोष्टींचा सरांना अभ्यास आहे आणि सर या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला तुमच्या आयुष्यात पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. तर तुम्हाला जर हा पॉडकास्ट आवडला असेल तर आमच्या Maharashtra Jagranच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही पण प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही सरांकडे थेट जाऊ शकता. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर देतोय आणि पत्ता पण टाकतोय.